60-62 वर्षांचा आत्याचा नवरा आणि 25 वर्षांची भाची गुंजा. तशी खूप सुंदर असलेली गुंजा आपल्या आत्याच्या घरी शाळेसाठी राहिलेली. प्रचंड श्रीमंत असलेली आत्या, जे हवं ते तिला आत्याच्या घरी मिळायचं. अगदी लहानपणापासूनच आत्याकडे राहिलेली आत्यानेही भाचीचे सगळे लाड पुरवले. शेवटी भाची होती, लेकीसारखी वाटायची. तिला कुठल्याही बाबतीत कधीच कमी पडू दिलं नाही. इकडे आत्याचा नवरा तर गुंजावर जीव ओवाळून टाकत होता, पण त्याच्या जीव ओवाळण्यानेच आज तीन तीन घरं बर्बाद झाली. लेकीच्या वयाच्या भाचीवर जीवन सिंग प्रेम करू लागला. दिवसभर गुंजाच्या मागे असायचा, पण सगळ्यांना वाटलेलं हे मामा भाचीचं प्रेम आहे. त्यात मामाही 60 वर्षांचा, भाचीच्या दुप्पट वयाचा. संशय कधीच आला नाही. 24 तास मामाच्या मागे मागे असणाऱ्या गुंजाला करोडपती आत्याच्या नवऱ्याने फुलासारखं सांभाळलेलं. तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करायचा. गुंजा वयात आली. ती आईवडिलांकडे खूप दिवस राहायचीच नाही. तिच्या आईवडिलांना वाटलेलं गुंजाने आत्या मामालाच आमच्यापेक्षा जास्त लावून घेतले, पण गुंजाने मामाला अतिच लावून घेतले हे कळेपर्यंत खूप उशीर झालेला. गुंजा आणि तिच्या आत्याच्या नवऱ्याला बेडरूममध्ये आत्याने रंगेहात पकडलं. तिला खूप मोठा धक्का बसला, कारण तिने आतापर्यंत बाप लेकीचं मामा भाचीचं नातं इथंपर्यंतच विचार केलेला. तिने एकच आरडाओरडा केला. भाचीला नवऱ्याला वटणीवर आणण्यासाठी बरेच प्रयत्न केले. गुंजाच्या आत्याने तिच्या भावाला अर्थात गुंजाच्या वडिलांना तातडीने बोलवून घेतलं. तिला इथून न्यायला सांगितलं. वडिलांनी तिला आपल्या घरी नेलं. त्यांनाही हा खूप मोठा धक्काच होता. त्यांनी तिचं लग्न धनाढ्य जमीनदाराच्या मुलाशी गडबडीत ठरवलं. गुंजा ह्या लग्नाला तयार नव्हती, पण आत्याच्या नवऱ्याला काहीच करता येईना. त्याचं आधीच लग्न झालेलं, वयही 60 वर्ष. पळून गेलो तर समाज काय म्हणेल? समाजात श्रीमंत आणि प्रतिष्ठित असलेल्या जीवन सिंगला काहीच तोडगा निघत नव्हता. पण करोडोपती आत्याचं घर सोडून गुंजा जायला तयार नव्हती. त्याआधीही गुंजाची 2 स्थळं खोटी कारणं सांगून मामानं मोडली होती. ती स्थळं का मोडली आता गुंजाच्या वडिलांच्या लक्षात आलेलं. गुंजाचं लग्न जमीनदाराचा मुलगा प्रियांशूशी अगदी धूमधडाक्यात मामानेच लावून दिलं. लग्न ठरण्यापासून पाठवणीपर्यंत फक्त गुंजा मामाच्याच मागे होती. प्लीज काहीतरी करा मामा, मला तुम्हाला सोडून राहायचं होणार नाही. गुंजाच्या 60 वर्षाच्या प्रियकराने आता सगळ्यांच्या मनासारखं लग्न करून घे, मी लवकरच उपाय काढतो म्हणत गुंजाचं लग्न लावून दिलं. गुंजा 24 तास मामाशीच बोलत बसायची. गुंजाच्या सासरच्यांना वाटलं बापापेक्षा मामाने जीवाला जीव देऊन सांभाळलेलं, पोरीला नवीन ठिकाणी अवघड जात असेल, पण गुंजा विषकन्या होती हे त्यांच्या ध्यानात कुठे यावं. गुंजाच्या 60 वर्षांच्या प्रियकराने म्हणजे तिच्या आत्याच्या नवऱ्याने प्लॅन रचला, गुंजाला विधवा बनवायचा, म्हणजे ती पुन्हा माहेरी येईल आणि तिला विचारणारं कोणीही नसेल. त्या कटामध्ये गुंजा अगदी हिरिरीने सहभागी होती. प्लॅन ठरला. 2-3 शार्प शूटरला सुपारी देऊन तयारी ठेवलं. गुंजाचा पती बाहेर गेल्याचं बघून तिकडच्या तिकडे गुंजाच्या पतीला गोळ्या घालून उडून दिलं. पण गुंजाचं रडण्याचं नाटक खूप वेळ चाललं नाही आणि गुंजा 60 वर्षाच्या प्रियकरासह कायमची बिनभाड्याच्या खोलीत गेली. हे प्रेम होतं की वासना? का त्या 60 वर्षाच्या माणसाच्या प्रेमात इतकी वेडी झालेली गुंजा?
जो तिला नवराही श्रीमंत, सुशिक्षित आणि देखणा मिळालेला. दैवाने दिलं आणि कर्माने नेलं. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.